आज उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उपस्थित डॉक्टर पवार, उपस्थित डॉक्टर पाटील साहेब, इथं डॉक्टर साहेबांची संपूर्ण टीम, सिस्टर, ब्रदर्स, हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी पक्षाचे आपले तालुका अध्यक्ष आदरणीय सुरजित भाऊ वाडेकर, शहर अध्यक्ष आदरणीय तेजस भाऊ डेरगे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब भाऊ सोनवणे, सुनील काका अडसरे, महिला अध्यक्ष अश्विनीताई अडसरे, स्नेहलताई भालेराव, आमच्या वहिनी वाडेकरताई, त्याचबरोबर बंडूभाऊ आहे, पांडुरंगजी कोरडे आणि भाजपची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम हे राबवले जात आहे. भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने देखील आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम आपण राबवत आहोत. नुकताच 17 तारखेला आदरणीय पंतप्रधान आपल्या देशाचे मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बेजे चाकोरे या ठिकाणी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडला. आज आपल्या या रुग्णालयामध्ये आपण सशक्त नारी, स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाची सुरुवात आपण या ठिकाणी करणार आहे. या अभियानामार्फत आपण महिलांची विशेष प्राथमिक तपासणी त्याच्यामध्ये करणार आहे. त्याच्यामध्ये काही टेस्ट आहे, त्याच्यामध्ये रक्त टेस्ट असेल, लघवी असेल, CST scan असेल, ECG असेल, USG असेल, मधुमेह असेल, डोळे तपासणी असेल, बाल चिकित्सा असेल, स्त्री चिकित्सा असेल, ENT या महत्त्वपूर्ण प्राथमिक टेस्ट या आपल्या या ठिकाणी होणार आहे. भविष्याच्या दृष्टीने जर बघितलं तर आपल्याला ज्यावेळेस आरोग्याच्या संदर्भात मोठ्या समस्या त्या ठिकाणी निर्माण होतात, जर आता आपण प्राथमिक टेस्ट या घेतल्या केल्या तर निश्चितपणे भविष्यात येणारा मोठा जो आजार आहे त्याच्यावरती आपल्याला आतापासून उपचार घ्यायला मदत होते आणि भविष्यात त्या आजाराला तोंड द्यावं आपल्याला लागणार नाही. त्याचबरोबर मोदी सरकारने आजाराच्या बाबतीत आपल्या भारताच्या विचार करता आरोग्यावर सर्वाधिक खर्च अगोदर होत होता, परंतु मोदी सरकारने त्या ठिकाणी आयुष्यमान भारत योजना राबवून आपल्या सर्वसामान्य कुटुंबांना 5 लाखापर्यंतचा एक आरोग्य विमाचं कवच त्या ठिकाणी निर्माण केलं. 5 लाख रुपयेपर्यंतचा खर्च हा भारत सरकार त्या ठिकाणी आपल्या त्या माध्यमातून करत असतं आणि प्रत्येक नागरिकाला, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्या व्यवस्थेचा, त्या स्कीमचा फायदा त्या ठिकाणी होत आहे. आपण देखील आपल्या घरामध्ये बघत असेल, आपल्या बाजूला बघत असेल, आपल्या नातेसंबंधामध्ये बघत असेल, प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी 5 लाख रुपयाचा जे काही गोल्डन कार्ड आहे त्याचा उपभोग घेत आहे. आज या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, मला कोरोनाचा उल्लेख करावासा वाटतो, कारण आपण जर बघितलं असेल कोरोनासारखी महामारी या ठिकाणी संपूर्ण जगभर आलेली होती. अमेरिकासारखे सक्षम अर्थव्यवस्था असलेले, आधुनिक तंत्रज्ञान असलेले, उच्च शिक्षित डॉक्टर असताना देखील तिथली आरोग्य व्यवस्था ही कोलमडली गेली होती. परंतु आपल्या भारतामध्ये लोकसंख्येच्या बाबतीत सर्वाधिक लोकसंख्या ही आपल्या देशाची होती, तरी देखील आपली आरोग्य व्यवस्था ही सक्षम होती. जितकं योगदान त्या ठिकाणी मोदी सरकारचं होतं तितकंच योगदान आपल्या या सर्व डॉक्टर कर्मचाऱ्यांचं होतं. त्याच्यामध्ये डॉक्टर असेल, सिस्टर असेल, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर असेल, स्वच्छता कर्मचारी असेल, प्रत्येक जो व्यक्ती जो या हॉस्पिटलच्या निगडीत होता या सर्वांनी आपलं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं. आणि मी माझ्या सर्व भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचा आभार आपल्याला व्यक्त करायचा आहे. त्यानंतर मी आपले तालुका अध्यक्ष सुरेशजी वाडेकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.